आई, ऐक ना.
बोल की.
माझे मित्र येत आहेत घरी.
बरं मग
आम्हाला काहीतरी असं इडली डोसा नको ना करू.
मग काय खायचं?
काहीतरी गावरान कर ना.
ओके. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजकालच्या म्हणजे जन अल्फा, आता मंथन तर जन अल्फा आहे, त्याच्या पिढीने हा प्रश्न विचारणा म्हणजे आई म्हणून माझा जन्म सार्थकी लागला असंच मी समजते. चला आता गावरान काहीतरी करायचं आहे. गावाकडे मी जे लहानपणी खायचे असं मस्त पंढरपुरी भेळ भत्ता करणार आहे. आई आत्ता पंढरपूरला जाऊन आले आणि तेव्हा तिने ते चुरमुरे आणले पंढरपुरी, मग म्हणलं चला भेळ भत्ता तर करूच यात. बरं, आपलं हे नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. आणि त्याचसोबत आपले नवीन नवीन प्रॉडक्ट आलेले आहेत, ते म्हणजे मेजरींग कप आहे, मेजरिंग स्पूनचा सेट आहे, त्याचसोबत दणदणीत असं आपलं चॉपिंग बोर्ड आहे, स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आहे. madhurasrecipeclub.com वेबसाईटवर जाऊन तुम्ही तो ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त एक मेसेज करा ऑर्डर, आणि आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. तर इथे हे बघा, हे असे अगदी हलके असतात आणि या मुरमुरांना ना स्वतःचीच अशी खूप छान चव असते. असे आतमध्ये पोकळ आणि छान असे ट्रान्सपरंट असतात. हे चुरमुरे नसतील तर आपले नेहमीचे भेळीचे bhadang चुरमुरे घेतले तरी काही हरकत नाही. आणि कुठल्याही म्हणजे जिथे फरसाणचं दुकान आहे, जिथे भट्टी लागते ना, जिथे चुरमुरे मिळतात, त्यांच्याकडे या व्हरायटीचे चुरमुरे अगदी सहज मिळतात. पुण्यामध्ये महात्मा फुले मंडईमध्ये मिळतात. ते पूजेचं सामान सगळं ठेवलेलं असतं ना, त्यांच्याकडे हे अगदी हमखास मिळतात म्हणजे मिळतात. तर याचा आधी मसाला तयार करूयात. तर इथे यामध्ये 1 टेबलस्पून काळा मसाला घालायचा, चवीपुरतं मीठ. हा आपला कच्चा मसाला आहे कारण हा आता कच्चाच चिवडा आहे. 2-3 चमचे तेल आणि अर्ध्या लिंबाचा रस, म्हणजे त्याला भत्त्याला चव खूप छान येते. आता हा आपला बेसिक मसाला मिसळून घ्यायचा. वा वा वा, काय कमाल रंग आलाय बघा. आता खूप ओलसर नाही करायचा हा मसाला, नाहीतर मग आपले चुरमुरे पण खूप ओलसर होतील. आता हा मसाला लगोलग चुरमुऱ्यामध्ये घालायचा, सगळाच घालते मी, आणि कुठलंच पळवाट कारण न देता असं हाताने चुरून चुरून घ्यायचा. चुरमुरे आपल्याला छान या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं, त्यामुळे हे हातानेच करा. या पंढरपुरी भेळ भत्त्यामध्ये ना ही खरी चव जी आहे ना ती या मसाल्याची आहे, त्यामुळे हा मसाला करायला अजिबात आळशीपणा करू नका. चला आता यामध्ये पुढचे जिन्नस आपण घालूयात. तर बारीक चिरलेला कांदा, अगदी बारीक नाही, या भेळ भत्त्यासाठी थोडा मोठा ओबडधोबडच कांदा हवा.
आता कैरीचा सीझन आहे म्हणून बारीक चिरलेली कैरी, कैरी नसेल नाही टाकली काही हरकत नाही, टोमॅटो टाका, फक्त बिया आणि त्याचा गर काढून टाका, म्हणजे मग तो भत्ता पटकन मऊ नाही पडणार. आता भाजके शेंगदाणे भट्टीतले, पंढरपूर यासाठी अगदी प्रसिद्ध आहे भाजके शेंगदाणे. माझ्याकडे आता हे आहे थोडंसं उरलेलं म्हणून ढकलून देते. मसाला बुंदी, बारीक शेव, कोथिंबीर छान मिसळून घ्यायचं. आता हा जो भत्ता आहे यामध्ये ना हे असलं फरसाण आणि हे बुंदी असले काही सॉस नसतात. आम्ही तर इनफॅक्ट बऱ्याचदा कच्चे शेंगदाणे घालूनच हा करतो, तसाच छान लागतो. राहत नाही असे पदार्थ असले ना समोर. वा, जबरदस्त. हे ना लगोलग करायचं, लगोलग खायचं. चुरमुरेत तयार करून ठेवलं तर ओलसरपणा उतरतो कांद्याचा, कैरीचा, मऊ पडणार. त्यामुळे लगोलग असं करायचं, खायचं. आमच्या लहानपणी असं परातभर आजी तयार करायची, आम्ही नातवंड असं बाजूला जमायचो आणि त्याचा आस्वाद घ्यायचो. डिश बिश असं काही वाढणं बिडणं प्रकार नव्हता. चला, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंद रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.